नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत अंड्याची रेसिपी. तर तुम्ही अंडी बघितलीच आहेत, तर आज आपण तवा अंडा करणार आहोत. तर तो कसा करायचा तो आज आपण बघूया. तर त्यासाठी मी इथे पाच अंडी घेतलेली आहेत आणि पुढे काय काय साहित्य लागेल हे तुम्हाला मी रेसिपी करतानाच सांगणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. पाणी गरम करून त्यामध्ये पाच अंडी आणि दोन छोटे बटाटे कापून उकडायला ठेवलेले आहेत. हे आपण साधारणतः दहा मिनिटं मंद आचेवर उकडून घेणार आहोत. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः एक मोठा चमचा होईल इतकं तेल घालूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालूया. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये कांदा घालूया. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईल इथपर्यंत परतायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालूया. पेस्ट सुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये एका टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोला तेल सुटायला लागलेलं आहे. त्यामध्ये एक चिरलेली बारीक मिरची घालूया. इथे मी पोपटी रंगाची मिरची वापरलेली आहे. ते आपण नंतर लाल तिखट सुद्धा घालणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा आगरी पद्धतीचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा हिंग, एक चमचा गरम मसाला हा सुद्धा घरात केलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला. गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि हे सर्व मसाले यामध्ये परतून घ्यायचे आहेत. खमंग असा सुवास आलेला आहे, खूप छान. फोडणीला कलर देखील खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
आता हे मसाले शिजण्यासाठी थोडंसं आपण पाणी घालूया. साधारणतः अर्धी वाटी होईल इतकं पाणी घालायचं आहे. तेही मी मिक्सरचं भांडं धुवून घातलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर हा जो मसाला आहे तो आपण दोन ते तीन मिनटं तेल सुटेसपर्यंत शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे आणि मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. त्यामध्ये आता मी हे दोन बटाटे उकडलेले टाकत आहे. कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळायची आहे आणि टाकायची आहे. आता हे बटाटे व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचे आहेत. चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. मीठ सुद्धा मिक्स करून घेऊया. पुन्हा थोडंसं पाणी घालूया म्हणजे मीठ व्यवस्थित मिक्स होईल. मसाला बिलकुल करपून द्यायचा नाही, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. मसाला मस्तपैकी शिजलाय तर अंड्याचे असे दोन भाग करून त्यामध्ये घालायचे आहेत. इथे आपण पाच अंडी घेतली होती. थोडंसं पाणी घालायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, बिलकुल फास्ट करायचा नाहीये. आणि याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं याला मंद आचेवरच ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खूप छान वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता आहे. अंड्यांना वाफ घेऊन झालेली आहे. आता याच्यावर झाकण न देता आपण पुन्हा पाच मिनिटं असंच ठेवूया. तर तुम्ही बघू शकता पाच मिनिटं झालेली आहेत, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि अशा प्रकारे आपला तवा अंडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे तवा अंडा तयार झालेला आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर पुन्हा घालूया.
चिमूटभर गरम मसाला वरून घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर हिंग घाला, मला कच्चा हिंग खूप आवडतो आणि तवा अंड्यामध्ये स्पेशली कच्च्या हिंगाचा स्मेल आहे तो खूप छान लागतो. तुम्हाला जर खरोखर अनुभवायचा असेल तर एकदा ही रेसिपी करून बघा. वरून थोडासा कच्चा हिंग. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तवा अंडा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.